नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याणातील आधुनिक श्रावण बाळ श्रावण मासात 55 आजी आजोबांसह अनेकांना घडवतोय अयोध्येतील प्रभू श्रीरामाचे दर्शन. 55व्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार नरेंद्र पवार यांचा अनोखा उपक्रम. आपल्या संस्कृतीत श्रावण बाळाने स्वतःच्या वृद्ध आईवडिलांना घडवलेल्या तीर्थयात्रेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच धर्तीवर कल्याणातील एका आधुनिक श्रावण बाळाकडून श्रावण महिन्याचे औचित्य साधून 55 आजी आजोबांसह अनेकांना अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी नेले जात आहे. निमित्त आहे ते माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या नुकत्याच झालेल्या 55व्या वाढदिवसाचे. नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून काल रात्री कल्याणहून अयोध्येसाठी एक विशेष ट्रेन रवाना झाली. श्रावण महिन्यामध्ये देवदर्शन आणि तीर्थयात्रेला विशेष असे महत्त्व आहे. त्या पार्श्वभूमीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अयोध्येत उभारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने एक स्पेशल ट्रेन सोडण्यात आली. विशेष म्हणजे दहीहंडीच्या दिवशी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपला 55वा वाढदिवस साजरा केला. त्यानिमित्ताने पवार यांच्याकडून कल्याणातील 55 आजी आजोबांना या अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी नेण्यात येत आहे. या 55 वृद्ध दाम्पत्यासोबतच शहरातील धार्मिक संस्था, वारकरी संप्रदाय, नरेंद्र महाराजांचे अनुयायी, कल्याणच्या स्वामी समर्थ मठातील भक्तगण, महिला मंडळे, भजनी मंडळे, नामांकित संस्थांचे पदाधिकारी, हास्य club, gym group, morning walk group असे मिळून तब्बल 1200 भाविकांचा अयोध्या दर्शन यात्रेत सहभाग असल्याची माहिती आयोजक आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. तर श्रावण बाळाने ज्याप्रमाणे आपल्या आई-वडिलांना तीर्थयात्रा घडवली, नेमक्या त्या भावनेतूनच आपण कल्याणातील या 55 ज्येष्ठ नागरिक जोडप्यांना अयोध्येला दर्शनासाठी नेत असल्याची भावना पवार यांनी व्यक्त केली. तत्पूर्वी नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याण स्टेशनवरून काल रात्री सोडण्यात आलेल्या या गाडीला कल्याणातील श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचे गुरुवर्य परमानंद महाराज, वनवासी संवाद ट्रस्टचे आत्माराम बाबा जोशी, भाजप कल्याण जिल्हा आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष चंद्रभान महाराज सांगळे यांनी हिरवा झेंडा दाखवला. यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण स्टेशन परिसर दुमदुमून गेला होता. कल्याण स्टेशनवरून काल रात्री रवाना झालेली ही ट्रेन उद्या अयोध्येला पोहोचणार असून त्या ठिकाणी या सर्व भाविकांच्या राहण्याची आणि इतर सर्व सुविधा नरेंद्र पवार फाउंडेशनमार्फत उपलब्ध करून देण्यात आले आहे. 2 तारखेला ही ट्रेन पुन्हा कल्याणला परतणार असून या अयोध्या दर्शन यात्रेत सहभागी भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. विशेष म्हणजे या ट्रेनमध्ये आयोजक आणि माजी आमदार नरेंद्र पवार आणि हेमा पवार हे देखील सोबत प्रवास करत आहेत. हे दोघेही स्वतः जातीने या प्रवासादरम्यान भाविकांची विचारपूस करून त्यांना काय हवंय आणि काय नको हे पाहत आहेत. त्यामुळे कल्याणातील या आधुनिक श्रावण बाळाचे सर्वांकडून कौतुक केलं जात आहे. यावेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस अमित धाकरस, मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, महिला मोर्चा प्रदेश सचिव प्रिया शर्मा, अनिल चौधरी, स्वप्नील काटे, सदा कोकणे, जनार्दन कारभारी, संतोष शिंगोळे इत्यादी मान्यवर भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.